ही जी गोष्ट आहे ही मध्य प्रदेशमधली भोपाळची. एक नवीन जोडपं, राजेंदर शर्मा आणि रुपाली शर्मा. वय वर्ष रुपालीचं 28, याचं 35 वर्ष वय. हा गाडी ड्रायव्हर होता. गाडी चालवायचा, सकाळ संध्याकाळ आपलं जायचा, गाडी चालवायचा, वापस यायचा, घरी राहायचा आणि आपलं सगळं काय सुरळीत चालू होतं. लग्नाला 7-8 वर्ष झालं होतं, 2 पोरं होते. 30 वर्ष झाले म्हणल्यावर 2 पोरं, सगळं काय आपलं चांगलं होतं. मग काही दिवसानंतर काय झालं, हे जो राजेंद्र शर्मा आहे ह्यो पिकअप गाडीवर ड्रायव्हर होता. त्यांचाच जवळचा कोणतरी म्हणजे असं कोणी कोणतरी लांबून नातं लागतं त्यांची, श्यामकुमार म्हणून, 32 वर्ष त्या बिचाऱ्याचं वय, त्याची गाडी होती, त्याच्यावर ड्रायव्हर होता. लग्न होऊन 7-8 वर्ष झालं होतं, 1-2 लेकरं होती आणि सगळं काही चालू होतं. पुन्हा नंतर काही दिवस असं चालू असताना हे काय करायचा, राग यायला लागला बरोबर ह्या नात्याचा कुठंतरी ह्याला ना तिरस्कार वाटायला लागला. आधी गोडून राहायची, खाणं पिणं सगळ्या गोष्टी मनमोकळेपणानं राहणं, एक दुसऱ्याला विचार शेअर करणं असं होतं. काही दिवसानंतर जी राजेंद्र होता ह्याला तिचा रुपालीचा राग यायचा, कोणत्या पण गोष्टीला चिडचिड करायचं सारखीच, खाल्लं उठलं बसलं चिडचिड करणं. आता ते झोपायला जरी गेलं, हे एक आपलं सगळा कसा विषय आहे झोपणं एक आपलं म्हणतात ना पर्सनल विषय, तो तिथं जरी गेलं तरी पण तिथं तिला जसं पाहिजे तसं भेटत नव्हतं. कसं जायचं, पिस्टन हात बाहेर केला, सोडून जायचं, तिला गोळसायचं, बाकी काही गोष्टी करीत नसायचं. मग हिला कसं चिडचिड वाटायची तिला, कारण ह्या गोष्टीत आता जर गरम केली, तिला जर करू वाटलं, इच्छा झाली आणि असं जर नाही केलं, तिच्या मनासारखं जर नाही केलं, आपला जर विचार करून तिच्या विचारात जर मनाचा विचार नाही केला तर मग चिडचिड होती कुठंतरी माणसाला. आपला तर विचार नाही करत, तिचा विचार करायला पाहिजे. आणि आपलं भागतं कसं तरी, आपलं पाणी नेलं का आपण साईडला, पण त्या गोष्टीच्या नंतर त्यांना कुठंतरी चिडचिड व्हायला लागली, नको नको असं व्हायला. असंच काही दिवस चालू राहिलं. हे आपला उठायचा सकाळी, गाडी घ्यायची पिकअप, निघून जायचं, पोरं उठायची, शाळात जायची, हे असायची घरी एकटीच. एकदा काय झालं, ह्यांनी काहीतरी पोराचा बड्डे होता आणि त्या बड्डेला श्यामकुमारला बोलवलं. कधी येणं नाही जाणं नाही. बोलवल्यानंतर ही जी बाई होती रुपाली, हिच्या मनात पहिलाच हिच्याविषयी राग होता. राग असल्यामुळं हिला कुठंतरी वाटायचं का आपल्याला जसा पाहिजे तसा, म्हणजे एखादा वेगळा ह्याच्यासारखा जरा पाहिजे, असायला पाहिजे. ही काय करायची, फक्त नजर मारायची आणि दुसऱ्याच्या पुढल्या माणसाची मजा बघायची. पोरं कशी उतावळं वय पोरायचं, आणि नुसतं बघितलं कीच पोरं येडे होऊन पोराला वाटते काहीतरी होतंय, पण ही तशी नव्हती, ही फक्त मजा बघायची, खेटून देत नव्हती कोणाला, बाकी तडपायला लावायची. हिची ही पहिल्यापासून सवय होती. मग आला बाबा हे बड्डेला काहीतरी गिफ्ट बिफ्ट पोराला घेऊन आला. घेऊन आल्याच्यानंतर गिफ्ट दिलं. गिफ्ट दिल्यावर बघितलं तर तिथं सजापजा लई सजाधजा असते. आता पोराचा बड्डे म्हणल्यावर येणारं पाहुणं रावळं, हिने अजून नटायचं, ह्याला कुठंतरी आवडली ती. आवडल्यावर ह्याने बघितलं, ह्यांची स्माईल पडली रोजच्या प्रमाणात, हिने जशी लोकाला पाडली होती तशी पडली. पडल्यावर हे बी थोडा हसला. हसल्यावर मग ह्याच्या डोक्यात 4-5 दिवस असंच घुमत होतं, माल तर फंटाय, काहीतरी करायला पाहिजे. मग शिव काय झालं, एकदा असंच 2-4 दिवस गेल्यानंतर त्यांनी त्याला मोबाईलवर फोन लावला घरच्या, आणि मोबाईल ह्याच्या फोनवर फोन लावला, पण मोबाईल होता घरी. ह्याला माहीत होतं, कारण तो गाडी घेऊन गेलता आणि तो सांगितलं होतं की आता फोन बिन लावू नका, मी कोणाच तरी मोबाईलवरून लावेल, काही काम असेल तर माझा मोबाईल घरी आहे. मी असंच फोन लावला आणि फोन उचलला त्या रुपाली शर्माने. तिने फोन उचलल्यावर मग यांचं बोलणं भाषण झालं असं तसं. त्या दिवशी तो हसलेच बोललेच, मला लय बरं वाटलं, हे ते लय प्रेमाच्या गोष्टी मग उतारत्या वयात बी मला पण तुमचं हा स्वभाव आवडला, हे ते असं बोलल्याच्या नंतर कुठंतरी ह्यांचा टाका भिडला. 4 दिवस अजून गेले, हे कुठंतरी बोलायला लागले पुन्हा पर्सनल नंबरवर बोलत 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 आले जवळ जवळ आले. एक दिवस काय केलं, ह्या राजेंद्रला गाडी घेऊन बाहेर पाठविलं. तर ह्याला माहीत होतं आता हे काही येणार नाही, लांबचा रूट होता. मग ह्यानी पोरं तर शाळेत गेली ती, हा घरी गेला. घरी गेल्यावर बसला. बसल्यावर चहा पाणी झालं. चहा पाणी झाल्याच्यानंतर आता चहा पाणी करीत करीत बोलणं बिलणं, इशारा करणं, हसणं, ह्या गोष्टीत कुठंतरी त्याला राहवलं नाही. श्यामकुमार उठला आणि त्यांनी त्याला मिठी मारता. मिठी मारल्यावर बाईच्या काळी, पण बाईनी हा विचार केला नाही की तिच्या आईला त्याच्या नवरा सोडून दुसरा माणूस मिठी मारतोय, कुठंतरी चुकीचं आहे. ती भावना थोडी साईडला ठेवून तिने त्याला नकार करायला पाहिजे होता, मागं ढकलायला पाहिजे होतं, तो तुझी काशीत कर म्हणायला पाहिजे होतं, पण ती नाही. बाईने पण तिला तसा रिस्पॉन्स दिला. दिल्यावर हे कुठंतरी आता मग गेले बाबा जिथे ना तिथं जायचं तिथं गेले बेडवर. गेल्यावर तर राजेंद्र कसा असायचा, उठायचा पिस्टन आत बाहेर की निघायचा. मग ह्यानी तसं नाही केलं. श्यामकुमार होता, ह्यांनी जी पाहिजे त्या गोष्टी सगळ्या दिल्या तिला, जसं पाहिजे तसं केलं. आणि तसं केल्याच्यानंतर तिला कुठंतरी आवडायला लागला. तिला त्याच्याविषयी कुठंतरी हिला असं वाटायला लागलं की नाही, श्यामकुमारच काय आहे ती, बाकी ह्याच्यात मजा नाही. कमी झाल्याच्यानंतर मग आता ही कसं नवऱ्याला मग त्या गोष्टीला इग्नोर करायची, हे यायचं आपलं करायचं करायचं म्हणून करायचं. भावनिक नातं कुठंतरी यांचं जुटलं नव्हतं, शारीरिकच होतं ते, फक्त करायचं म्हणून करायचं होतं, फॉर्मॅलिटी करायची होती म्हणून ती बाई करायची. पण तिला काय मन लागत नव्हतं ह्याच्याशिवाय. आता उतरतं वय हिचं 30 वर्ष वयात ही जर गोष्टी करायच्या म्हणल्यावर त्या वयात जे पाहिजे तसं पाहिजे नसतं. आता त्या वयात कसं असतंय माहिती आहे का, 2 लेकरं झाल्यावर ते लेकरं परपंचा, मग ते कामं, त्यातच सगळं माणूस व्यस्त राहतंय. मग ह्यांनी काम करून यायचं, पलीकडे तोंड करून झोपायचं, ह्यांनी इकडे तोंड करून झोपायचं. ह्या गोष्टी कुठंतरी माणसाच्या मनात आत्माला तोडतात, भावनाला तोडतात. आणि ज्या गोष्टी जिथं पाहिजे तिथं होत नाही, तर नाही झाल्यामुळं काय होतं की समोरचा माणूस मग कुठंतरी आपला विचार करतो, कुठंतरी तोंड मारायचा विचार करतो. नवरा पाहिला बेवडा, पुन्हा वरून यायचं डायरेक्ट झडप मारायची, थोडंफार करायचं की निघून जायचं. मग ह्या गोष्टीला कुठंतरी ही चिडल्यामुळं आपलं असं त्यांनी सापडलं. सापडल्यावर मग आता भेटले, भेटल्यानंतर ह्यांना एक दुसऱ्या जवळीक झाली. जवळीक झाल्यानंतर आता कुठंतरी मध्ये हा जो राजेंद्र होता, ह्याचा जो गाडी ड्रायव्हर होता, ह्याचा कुठंतरी डिस्टर्ब होत होतं ह्यांना. कुठंतरी ह्या गोष्टीला वाटत होतं की यार, हे कुठंतरी साईडला काढायला पाहिजे, कारण आपण जे करतोय, आपण जे आपल्यामध्ये कोणतरी आलं नाही पाहिजे, असा विचार होता त्या रुपालीचा, ना की श्यामकुमारचा. कारण श्यामकुमार डोक्यानं थोडा वेगळा होता, प्री प्री प्लान करणारा माणूस होता, ते सगळं प्लान करून चालायचं. मग कळाल्यानंतर ह्या गोष्टी काही दिवस श्यामकुमारला कळाल्या. कळाल्यावर तो म्हणला बाबा, श्यामकुमारच्या गोष्टी राजेंद्रला कळाल्या की राजेंद्र म्हणला, हे चुकीचं आहे म्हणला, तो असं नाही करायला पाहिजे, जिथं खायचं तिथंच तू त्याच थाळीत छेद करायला लागलास म्हणला. मग तो श्यामकुमार म्हणला की यार, हे बघ, मी काहीच केलं नव्हतं, ती बड्डेला आल्यापासून तिने बघितलं आणि बघितल्यापासून ती मला जरा थोडंफार रिस्पॉन्स द्यायला लागली, तिच्यातच काहीतरी खोडं, तिलाच बघ म्हणला, माझ्यात काही चुकी नाही. मग तो आपला साईडनं आपलं गोड बोलून काटा काढला त्याचा. मग त्यांनी त्याच्यावर येऊन दिलं नाही आणि राजेंद्रने आपलं रुपाली शर्मा हिला विचारलं. हिला विचारल्यावर ती आता काय बोलणार ती, कारण त्याच्याकडे प्रूफ होता. काही दिवस ही कॉल रेकॉर्डिंग बोललेले हे ते होत्या गोष्टी. भेटल्याच्या नंतर पोराने बी सांगितलं होतं, असं असं बुवा येतं सारखं बोलतंय, त्यामुळं जरा कुठंतरी डाऊट होता. मग ती ऐकली की काही करत नाही असं तसं बोलली. बोलल्याच्या नंतर काही दिवस निघून गेलं. निघून गेल्यावर पण त्या रुपाली शर्माला काही राहत नव्हतं त्या माणसाशिवाय. कुठंतरी वाटायचं की नाही की तेच ठीक आहे म्हणे. ह्याची वरवर चिडचिड व्हायला लागली ना, कारण ह्याच्या डोक्यात ह्याच्यावर ठिपूसच पडला होता की हे कामाचंच नाही, हे काही लायकीचंच नाही. तर त्यामुळं कसं आहे, हे डोक्यात खटकायला लागला. आणि काही दिवस उडून गेल्यानंतर यांचा प्लान झाला. प्लान झाल्यावर तो एक दिवस पिकअपवरून आला, पिऊन येत होता. ते बेवडं पहिलंच बेवडं होतं, थोडंफार पिऊन यायचं. आणि त्या दिवसची ते पिऊन आलं. पिऊन आल्यावर ते झोपलं. झोपल्यावर ह्या बाईने काय केलं, त्या श्यामकुमारला बोलवलं आणि बोलवल्यावर बोलवून घेतलं. ते असंच झोपल्या म्हणली येतो. आणि झोपल्याच्या नंतर उशीने त्याचं मुंडकं दाबलं. ह्याने पाय दाबलं, त्याने उशीने मुंडकं दाबून त्याचा तिथंच कार्यक्रम करून टाकला. आणि कार्यक्रम केल्याच्या नंतर पुन्हा मग ती लागली रडपड करायला सकाळी, माझा नवरा गेला, असंच होता, तसंच होता, हे ते बहाणा करायला लागल्यावर कुठंतरी खटक लोकाला दिसतंच ना. डोळं झाकून जरी मांजर दूध पित असलं तरी लई दिसतं बाबा लोकांना कोण काय करते म्हणून. त्यांनी सांगितलं.